फक्त मराठी, फक्त मराठी.
अरे वा, म्हणजे माझ्या मुलाने तुझ्या भावाला मारलं.
सरपंच साहेब, गावातील लोकांनी आतापर्यंत आम्हाला खूप काही दिलं. वेळ प्रसंगी गावाने आम्हाला सांभाळलंय. अहो, असं असताना गावातील लोकांच्या वाईटाचा विचार आम्ही का करू?
ही नाटकं बंद करा आधी. पंचायत तुमच्या विरोधात काहीतरी निर्णय घेणारच आणि तो घेतलाच पाहिजे.
एक मिनिट शंकर, काय निर्णय घ्यायचा तो पंचायत घेईल, कळलं? तुम्ही सांगू नका काय करायचं ते. तरुण मुलं ती, भांडणं होणारच की. मोठ्यांनी ही बाब गंभीरपणे घेऊ नये असं माझं मत आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं हा प्रश्न गंभीर नाहीच? उद्या माझ्या मुलाची तिरडी आल्यावरच तुम्हाला हा प्रश्न गंभीर वाटणार आहे का?
शंकर, एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, टाळी एका हातानं वाजत नाही, कळलं? आदित्य, गणेश, दोघांनी एकमेकाची माफी मागा आणि शिक्षणाकडे लक्ष द्या, कळलं?
काय ग, तू का इकडे तोंड पाडून उभी आहेस?
आई, आज पंचायतमध्ये बाबांनी गणेशला माफी मागायला लावली आणि ते सुद्धा त्याची काही चूक नसताना.
जाऊ दे ग, तू नको त्या भानगडीत पडूस.
अगं पण त्याची चुकी नव्हती.
हे बघ, अगं तुझ्या बाबांनी जो निर्णय घेतला तो बरोबरच घेतला असेल ना? हं,
पण आई, आदित्याची चूक असताना गणेशला माफी मागायला का सांगितलं?
तू पण सरपंचासारखीच बोलायला लागलीस हं? तू या पंचायतीच्या भानगडीत पडू नकोस हं? जा, जाऊन अभ्यास कर आणि जेवून घे.
नाही, मी जेवणार नाही, अजिबात जेवणार नाही.
हे बघ, आलेच तुझे बाबा, आता तूच विचार त्यांना.
अरे वा, चिमणे रागवली वाटतं. कोण म्हणाला जेवणार नाही म्हणून?
बाबा, मी तुमच्या बरोबर बोलणार नाही आणि जेवणारही नाही.
अरे बापरे, राग नाकाच्या टोकावर बसलेला दिसतोय मला. म्हणजे परत पंचायत बोलावी लागेल, मला माफी मागावी लागेल.
बाबा, तुम्ही गणेशच्या बाबतीत चुकीचा निर्णय का घेतला? चूक तर त्या आदित्याची होती, त्यानेच मारलं होतं गणेशला.
तू म्हणतेस ते बरोबर आहे दिव्या, पण कधी कधी काय होतं, श्रीमंतीची ताकद ही जास्त मोठी असते. श्रीमंतीच्या ताकदीसमोर गरिबाची ताकद काही काम करू शकत नाही आणि त्यामुळे गरिबाला वाचवण्यासाठी जे कायदे कानून असतात ते विसरून आपल्याला काही निर्णय करावे लागतात आणि ते निर्णय सहसा एकतर्फीच असतात.
पण बाबा, हे
नो डिस्कशन, मला चर्चा नको आहे. मला लागली भूक, जेवायला वाढा चला.
म्हणजे उद्या माझ्याही बाबतीत निर्णय घेताना तुम्ही असाच एकतर्फी निर्णय घेणार का?
अहो प्रतापराव, या भिकाऱ्यांची काय बाजू ऐकताय? यांनीच तर माझ्या मुलावर हात उचललाय.
आदू बाळा, खूप दुखतंय का रे?
त्या गणेशच्या हातात किडे पडले. अहो तुम्ही काही बोलला नाहीत का पंचायतमध्ये?
तू गप्प जरा, तुझ्या लाडानं तर हा वाया गेलाय. कोणी कोणाला मारलंय हे चांगलं माहिती आहे मला. चांगल्या कामासाठी गावच्या पंचायतीत कधी गेलोच नाही. या कार्टाने काही ना काहीतरी केलेलंच असतं. आणि हो, उद्यापासून अभ्यासावर लक्ष द्या जरा, नाहीतर गावात दुसरी चहा टपरी टाकावं लागेल. चल उठ, जा अभ्यास कर जा.
काय कटकट आहे.
बघितलं ना बाबा, बघितलं ना ते आज आमच्यासोबत कसे वागले. आमची चुकी नसताना आम्हाला मान खाली घालावी लागली. बाबा, बाबा जर तुम्ही असले असते ना, आम्ही पण ताट मानाने उभे राहिलो असतो. बाबा, तुम्ही गेल्यापासून तुमची फार आठवण येते बाबा. बाबा, फार आठवण येते. पण बाबा, मी असं खचून नाही जाणार. मला माहिती आहे तुमचं स्वप्न होतं की मी डॉक्टर बनावं, गोरगरिबांची मदत करावी, आणि ते मी करणार. तुमच्या स्वप्नातला डॉक्टर मी नक्की बनणार. तुम्ही बोललेलं ते वाक्य पण आठवतं मला, की स्वतःसाठी जगणे हे जगणे नसते, दुसऱ्यासाठी मरणे हेच जगणे असते. आणि हे मी नक्कीच लक्षात ठेवीन. तुमचं स्वप्न पूर्ण करणार, मी डॉक्टर बनणार आणि तुमचं नाव उज्ज्वल करणार.
गणेश, काय झालं? बोल ना.
नाही, काय नाही झालं.
नक्की काहीतरी झालंय, तुझ्या चेहऱ्यावर दिसून येतंय. कळलं मला काय झालंय ते. गणेश, मला माहितीये तू अजूनही त्या पंचायतीचाच विचार करतोयस ना? अरे पण तुझी चुकी नव्हती, तुलाही माहितीये, मलाही माहितीये. पण जर तू त्याचा जास्त विचार केलास तर तुला अजून जास्त त्रास होईल. गणेश, मला माहितीये माझ्या बाबांनी चुकीचा निर्णय घेतला. वाटलंच मी त्यांच्या वतीने मी माफी मागते.
अगं दिव्या, तू कशाला माफी मागतेस? आमच्या नशिबात जे भोग आहेत ते आम्हाला भोगावेच लागणार ना.
काय गणेश, कसले भोग? आपण दोघं मित्र आहोत ना. तू काळजी नको करूस. जीवात जीव असेपर्यंत मी तुझ्यासोबत राहीन.
तंबाखूला आपणास रनआउट करून देऊ नका. आपण चांगली बॅटिंग करीत असताना रनआउट होणे फार वाईट आहे. ही बाब आपल्या स्वतःच्या चुकीमुळे किंवा आपल्या जोडीदाराच्या चुकीमुळे घडू शकते. तंबाखूमुळे आपले नुकसान होते. जेव्हा आपण धूम्रपान करीत असता तेव्हा आपल्या आजूबाजूची एखादी व्यक्ती धूम्रपान करीत असते. हुशारीने वागा, तंबाखूपासून दूर राहा, रनआउट होऊ नका.
अरे आदित्य, तू आत ये. आज इकडे कसा काय? काम होतं का?
असंच सहज.
बरं बस, पाणी घेऊन येते मी. काय, कसा चाललाय अभ्यास तुझा?
माझा अभ्यास जाऊ द्या, जरा तुमच्या मुलीच्या अभ्यासाकडे लक्ष द्या.
म्हणजे काय म्हणायचं काय होतं तुला?
म्हणायचं काय नव्हतं, तुम्हाला दाखवायचं होतं.
वहिनी साहेब या या बसा.
अरे वा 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 तुकाराम, ये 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 ये.
राम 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 राम.
राम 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 राम. या बसा वहिनी, या बसा.
नमस्कार.
नमस्कार.
काय कसं येणं केलं?
मुलीचं लग्न जमलंय साहेब, आमंत्रण द्यायला आलो.
अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. <laughs> कधी लग्न?
पुढच्या महिन्याच्या 22 तारखेला लग्न आहे. तुम्ही या बरं का. तुम्ही आल्यावर लग्नाची शोभा वाढेल आमच्या.
नक्की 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 येतो. किती शिकली मुलगी?
आताच 10वी झाली साहेब.
अरे आत्ता 10वी झाली ना, मग अजून शिकव तिला.
नाही झेपत साहेब शिक्षणाचा खर्च. अजून एका मुलीचे हात पिवळे करायचे.
अहो वहिनी साहेब, मुलगी चांगल्या घराण्यात पडली की समधी आमची काळजी गेली बघा. ही नवीन पिढी, ही नवीन मुलं, अहो यांच्याविषयी काय काय ऐकायला येतं बघा. म्हणून आम्ही निर्णय घेतला की मुलीचे हात पिवळे करायचा.
या बरं का लग्नाला.
नो, नक्की येतो, नक्की येतो. या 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 या.
येतो मी.
अहो, वहिनी अगदी बरोबर बोलत होत्या. हल्ली काय काय ऐकायला येतं मुलांबद्दल. आपण ना दिव्याबद्दल विचार करायलाच पाहिजे. मी काय म्हणते, आपण ताईसाहेबांना सांगूया दिव्यासाठी एखादं छानसं स्थळ बघायला. हो अगं, मी किती वेळा फोन करत होते. अरे
अगं आत्या, तू कधी आलीस?
अगं आत्ताच आली आहे, तुझ्याकरता गोड बातमी घेऊन आलेली आहे.
म्हणजे
ऐक अगं, आज चल.
अगं पण कोण आहे ती लोक?
आज जा आणि जाऊन तयार हो पटकन.
पण आई, हे सांग ना ग तू का?
तुला सांगितलं तेवढंच कर, तयार हो पटकन.
पण एवढी घाई का करतेस ग तू?
या या.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
मुहूर्त काढून सांगू आम्ही.
हो.
येतो.
अगं आत्या, तू चाललीस?
हो, मी चालले. पोरींनी नाव काढलं बाई. लवकरच लग्नाचे लाडू खायला मिळणार आता. हा,
बाबा, अगं आई, हे काय होतं? तारीख कळवू म्हणजे? आणि नक्की कोणाबद्दल बोलत होते ते? आई सांग ना ग, हे मुहूर्त कसला?
तुझ्या लग्नाचा मुहूर्त ठरलाय, कळलं?
काय? बाबा, बाबा पण मला अजून शिकायचंय, मला इतक्यात लग्न नाही करायचंय.
बस, या विषयावर या घरामध्ये चर्चा बंद आहे, कळलं? पुढच्या 2 दिवसात कॉलेजची काय कामं असतील उरकून घे.
पण बाबा.
तुला दिव्या दिसली का रे?
नाही रे, मला तर नाही दिसली. तू कॉलेजच्या गेटवर बघितलंस का?
नाही, तिकडे पण नव्हती.
मी शोधलं तिला, मी सगळीकडे बघितलं, लायब्ररीत पण नाही, कुठंच नाही.
पूर्ण कॉलेजमध्ये कुठंच नाही आहे ती.
तिकडं असेल का ती? तिकडं बघायचं का आपण तिला?
हा चल बघूया, चल.
चल.
मला वाटतं ती तिकडं असेल.
तिकडं का? चल बघू.
चल बघू.
अगं सोनाली, तू दिव्याला बघितलंस का?
अरे नाही रे, ती कुठेच दिसत नाहीये. आम्ही सगळीकडे लायब्ररीत, कॅन्टीन मध्ये सगळीकडे शोधलं तिला, ती कुठेच दिसत नाहीये.
मग कुठं गेली असेल ती? ह्याला काय झालं? असा का पळतोय हा?
अरे चला चला चला.
दिव्या, अरे तू इथं बसलीस? आम्ही पूर्ण कॉलेजमध्ये शोधतोय तुला. काय झालं? असं चेहरा पाडून का बसलीस?
नाही, काय नाही झालं.
काय झालं नसतं तसं चेहरा पाडून बसली नसती.
हा, नक्की काहीतरी झालंय.
माझं लग्न ठरलंय.
काय काय बोलतेस तू?
दिव्या, अगं ही काय मस्करी करायची वेळ आहे का? तुला कळतंय का तू काय बोलतेस ते?
दिव्या, मस्करी करू नकोस, चल लेक्चरची वेळ झाली.
मी मस्करी करत नाहीये, खरंच माझ्या घरच्यांनी माझं लग्न ठरवलंय.
टाळकी फिरली आहेत काय घरच्यांची?
नाही तर काय, हे काय वय आहे का लग्नाचं?
अरे आता आपण काय करू शकतो, आता तिच्या घरच्यांचा निर्णय आहे.
पण तू काहीच नाही का बोलली घरी?
मी सांगितलं, पण माझ्या घरचे माझं ऐकण्याच्या मनस्थितीतच नाहीयेत. मला खरंच नाही करायचं हे लग्न, अजूनही शिकायचंय, पण मला समजत नाही मी काय करू आता.
अरे काय नाही र, 2 दिवस घरातनं गायब झालो ना, यांची टाळकी जागेवर येतील.
अरे गप रे, काय उगाच बडबडत असतोस तू.
दिव्या, तू जास्त काळजी नको करूस. हे बघ, फक्त लग्न ठरलंय ना, झालं तर नाही ना, मग काहीतरी मार्ग शोधू आपण.
गणेश, गणेश, चल बाळा जेवण करून घे.
मी दादा आल्यावर जेवतो.
अरे दादा मित्राच्या लग्नाला गेलाय, तो तिकडूनच जेवण करून येणार आहे. चल, आधीच खूप वेळ झालाय, ये लवकर.
माझं लग्न ठरलंय, पण माझ्या घरचे माझं ऐकण्याच्या मनस्थितीतच नाहीये.
गणेश, काय झालंय बाळा?
काय नाही.
मग तू जेवत का नाहीस?
काय नाही झालं.
आई, एक प्रश्न विचारू का?
विचार ना.
तुझं लग्न कधी झालं ग?
तिला काय विचारतो, मला विचार. ती जेव्हा लहान होती ना तेव्हा तिचं लगीन झालं. तिला साडी पण नेसायला येत नव्हती आणि पदर पण डोकीवर घ्यायला येत नव्हता.
आई, पण तू काय बोलली नाहीस?
अरे पूर्वीच्या काळी मुलींची लग्न व्हायची तर त्यावेळी त्यांचं वय, शिक्षण हे काही बघितलं जायचं नाही. आई वडील सांगायचे आणि बोल्यावर चढायचे. अशीच व्हायची पूर्वी लग्न.
आई, पण नेहमी हे सगळं मुलींच्याच वाटेला का? का त्यांच्या मनाचा विचार न करता त्यांचं लग्न करतात? बोल ना आई, आज पण त्यांच्यावर निर्णय लादले जातात का?
अरे बाबा, आई वडील असं करतात कारण त्यांना महत्वाची असते परिस्थिती आणि परिस्थितीनुसारच माणसं बदलतात आणि हे कोणी बदलू शकत नाही. जोपर्यंत गावातून अडाणी माणसं बाहेर जात नाही तोपर्यंत तरी ह्यात काही बदल होणार नाही असं मला वाटतं. गणेश, अरे गणेश, कुठे चाललायस तू अर्ध्यावर जेवण सोडून?
काय नाही.
अगं ते पोरगं कुठं चाललंय जेवणावरनं उठून?
दिव्या, दिव्या, काळजी करू नकोस, काहीतरी मार्ग निघल.
पण कधी? माझं लग्न झाल्यावर की माझ्या डोक्यावर अक्षदा पडल्यावर? कधी?
हे बघ दिव्या, मला माहितीये तू टेन्शनमध्ये आहेस, पण असं शांत बसून काय मार्ग निघणार आहे का?
मग मी काय करू? मला कळत नाही काय करायचंय.
हे बघ दिव्या, काय करायचंय काय नाही करायचंय ह्याची काळजी तू करू नकोस. तुला आठवतो तो संजय काय बोललेला?
अरे काय नाही र, 2 दिवस घरातनं गायब झालो ना, यांची टाळकी जागेवर येते.
पण आता आपण जायचं कुठे?
आणि हे माझं कार्ड. आणि कधी अडचण आली ना तुला तर भावाला सांग, अगदी बिंदास कळव. आणि मुंबईला आहे आपल्याकडे.
मला माहितीये कुठे जायचंय, तू काळजी नको करूस.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या या आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी आपल्याला महान असं व्यक्तिमत्व लाभलेलं आहे की त्यांनी महिलांच्या कल्याणासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे. अनेक मुलींना आश्रय देऊन त्यांनी जीवन जगण्याची नवीन दिशा दिलेली आहे. महिला स्वयंसेवक संस्थेचे संस्थापक आदरणीय भाऊसाहेब देवकर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे. आदरणीय भाऊसाहेब देवकर यांचं स्वागत करण्यासाठी आमच्या विद्यालयाच्या प्रचारिका माननीय रतनजी यांना मी विनंती करते की भाऊसाहेब देवकर यांचे स्वागत करावे. या ठिकाणी आता महिला स्वयंसेवक संस्थेचे संस्थापक श्री भाऊसाहेब देवकर यांना विनंती करते की आजच्या या महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्त दोन शब्द बोलावे.
सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण टीव्हीवर बघतो, पेपरमध्ये वाचतो, एखाद्या मुलीवर ॲसिड हल्ला झाला, महिलेला हुंड्यासाठी मारहाण झाली, एखाद्या मुलीवर रेप झाला, मुलींना किडनॅप केलं गेलं आणि अशा मुलींना किडनॅप करून वेश्या व्यवसायात ढकलण्यात आलं. मुंबई हे असं शहर आहे मंडळी की जिथं लोक आपली स्वप्न पूर्ण करायला येतात, पण याच मुंबईत असे काही लांडगे ते ह्या मुलामुलींची वाट बघत असतात की ह्या आपल्या तावडीत कधी सापडतील आणि ह्यांना आपण कधी वाईट मार्गाला नेऊ. आणि याच चक्रातून बाहेर काढण्याचं काम ही आमची महिला स्वयंसेवी संस्था करते. मंडळी, कुणा महिलेवर अत्याचार होतोय, अन्याय होतोय असं तुम्हाला कळलं जरी तरी आमच्या